नमस्कार प्रेक्षकांनो, अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता श्रेयसने मात्र सिद्ध केलेलं असतं की अबोलीच्या पोटातील बाळ हे श्रेयसच आहे. त्यामुळे आता इकडे कार्यक्रमामध्ये खूपच गोंधळ उडतो. तिथे मनवा म्हणू लागते की तू असं का वागते आहेस वहिनी, खरं तर तू हे सगळं दादापासून लपवून ठेवलं ना, हेच तुझं चुकलं आहे. आणि आता मला असं वाटतं की हे सगळं इथंच थांबायला हवं तुझा संसार वाचवण्यासाठी. तेव्हा मात्र आता मनवा पुढे म्हणते, तू ऐकलं नाहीस का आणि कुठल्या हक्काबद्दल बोलते आहे तू? त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, जेव्हा हे बाळ जन्माला येईल तेव्हा मात्र तो बाळ हे घेऊन जाणार आहे. तर दुसरीकडे मात्र आता मनवा म्हणते, मला एक वाटतं आहे की तू हे बाळ आता जन्माला यायच्या आधीच इथे संपवावं. तेव्हा मात्र हे ऐकून आता अबोलीचा प्रचंड संताप होतो आणि अबोली मनवाच्या कानाखाली वाजवते. तेव्हा मात्र आता मनवालाही तिचा राग येतो आणि तिथे उभे असलेल्या प्रत्येकाला फारच आश्चर्य वाटतं. तर दुसरीकडे अबोली तिला खडसावून सांगते की काही झालं तरी माझ्या बाळाबद्दल असलं काही बोलायचं नाही आणि मी माझ्या बाळाला काही होऊ देणार नाही. दुसरीकडे हा सगळा तमाशा मात्र फक्त अंकुश ऐकत असतो आणि तो काही एक शब्द बोलत नाही. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अंकुश मात्र आता दारूच्या नशेमध्ये श्रेयसकडे जातो आणि त्याला जाब विचारू लागतो. तेव्हा श्रेयस म्हणतो की अबोलीला मी आता पैसे देऊन आलेलो आहे, त्यामुळे आता ती माझ्याबरोबरच राहणार, तयार झालेली आहे. आणि हे ऐकून आता अजूनच अंकुश चिडतो. त्यामुळे तो घरी जातो आणि घरी गेल्यावर आता अबोली त्याला सावरण्याचा प्रयत्न करते, परंतु घरामध्ये असलेल्या पैशाच्या बॅग बघून आता अंकुश तिला जाब विचारतो, काय झालं, तू अजून तुझी कपड्याची बॅग भरली नाही का? एवढ्या पैशांच्या बॅगा आल्या आहेत ना. तर त्यामुळे आता अबोलीचा नाईलाज होतो आणि अबोली बॅग भरून घर सोडून निघून जाते. तर दुसरीकडे मात्र आता अबोलीला बेशुद्ध करून श्रेयस मात्र तिला आता देशाबाहेर घेऊन जात असतो. आणि आता विजया म्हणते की अबोली पुन्हा आता अंकुशच्या आयुष्यात कधीच येणार नाही, कारण आता श्रेयस तिला देशाच्या बाहेर आजच घेऊन जाणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर.